हे आपले चिकन मसाल्याच्या थाळीचं चिकनची प्लेट, ग्रीन चिकन आणि अंडा करी सर्व तयार आहे. तर मित्रांनो, ही आहे आपली गावाकडची चिकन थाळी. याच्यामध्ये हॉटेलची ग्रेव्ही वापरत नाही, बऱ्याच लोकांना माहिती आहे. जे नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगतोय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हॉटेलमध्ये आलेलो आहे. आणखीन आता ही कामं अजून पण कंटिन्यू चालूच आहेत. आज रस्ता रुंदीकरणाचा तिसरा दिवस, सलग काम चालू आहे. खडी दोन पदरी त्यांनी हादरले हातरले आहे. आणखीन आता मी मगाशी बोललो त्यांच्याबरोबर, तर आज डांबरीकरणाचं काम चालू होणार आहे. म्हणजे साईडच्या ज्या पट्ट्या आहेत त्याच्यावरती डांबर हातरणार आहेत ते. संध्याकाळीपर्यंत सगळं काम होईल बोलता येते, काही अडचण येणार नाही. आणि समोर खडीचा जो एक एक ट्रॉलीवर खडी किंवा अर्धी ट्रॉली जी ओतली आहे ती पण त्याच्यावरती हातरणार, त्यामुळे ती पण तिथून निघून जाणार खडी. रस्ता पूर्ण रिकामा करून देतो बोललेत. असो, पण ही कामं पूर्ण झाल्यानंतर हॉटेलला समोरून गेटअप थोडा छान येईल, कारण पहिला तिथं अस्काट भरपूर होतं. हॉटेलमध्ये यायला एंट्रीला एंट्री पॉईंटच चांगला दिसत नव्हता. निदान ह्या रुंदीकरणामुळे तो एंट्री पॉईंट तरी आपला चांगला दिसायला चालू होईल अशी आशा आहे. बघू काय होतं. एकदम कामं पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला मी व्हिडिओ करून दाखवतो नेमकं कसं दिसतं ते. तर आपला हा इकडचा बोर्ड जो आहे मेन तो काढावा लागला नाही. आता चिकनचा जो ऑफरचा बोर्ड होता तो काढलेला, आता यांची कामं झाल्यानंतर तो लावून घ्यायचा. त्याची समोरची एक लास्टची हंडी जी होती आपली लाईटची ती पण काढली आहे, ती ठेवली तिथेच. तो बोर्ड आणि हंडी एक एकत्र लावून घ्यायचे. आता ही इकडं साईडची डांबरीकरण करणार आहे, त्याच्यानंतर पूर्ण रस्त्याचं डांबरीकरण होणार आहे काय माहिती नाही, पण भडगाव पाटीपासून तिकडे निडोरीपर्यंत साईड पट्टीचं डांबरीकरण आणि रस्त्याचं पण पूर्ण डांबरीकरण झालं आहे.
तर मित्रांनो, सात वाजून अठरा मिनटं झाले. तर आज सकाळपासून व्हिडिओ केले नाहीत कारण थोडंसं कामाची धावपळ चालू होती, मार्केट होतं, आणखीन त्याच्यानंतर जेवणाची सुरुवात केली पडदेशी. दोन दिवस हॉटेल बंद होतं, बरीचशी सगळी तयारी करायचं, जेवणाची पूर्ण तयारी करायची होती. तर आता लाईट्स वगैरे ऑन केले, जेवण आपलं झालं, तंदूर पेटवलं आहे, आट्टा पण लावलेला आहे. तंदूरला अजून एक पंधरा मिनटं लागतीलच. बोर्ड लावायचा आहे अजून, बोर्ड इथे ठेवला आहे. ओके, लाईट्स वगैरे ऑन केलेले आहेत. रस्त्याचं काम झालं आहे बऱ्यापैकी.
आता इथला बोर्ड लावायचा आहे आपल्याला, तो आता नेमकं कुठे लावायचा ते बघूया. हे आता रस्त्याचं काम झालंय, हे बघा. हा एवढी पट्टी आहे ती डांबरीची केली त्यांनी. ह्याची निळा पट्टा दिसतोय तिथून इथपर्यंत. आपल्याला बोर्ड वगैरे लावायला पण बऱ्यापैकी जागा आहे, काही अडचण नाही. व्हिजिबिलिटी याच्यामुळे नक्कीच वाढली. याच्यावरती काहीतरी सपोर्ट देऊया. हा दगड मी ठेवला होता कारण लागणारी गॅरंटी होती. आणि आता रस्ता झाला त्यामुळं गाड्या अजून भरधाव वेगानं जाणार. याला अजून एखादा दगड लावावा लागणार आहे, पण आत्ता राहू देत. जेवण तयार आहे हॉटेल आठवण. तर हा रस्त्याचं काम झालं आहे एवढं. आता उद्या सकाळी तुम्हाला समजेल ॲक्च्युली. आता एवढे लाईट्स नसल्या कारणानं व्हिडिओ व्यवस्थित दिसत नाही. तर ही एंट्री आपली बऱ्यापैकी झाले केले. हा इथून आता यांनी पाट काढला आहे पाणी पाजवण्यासाठी. आता बोलू पण काही शकत नाही कारण जागा त्यांच्या बोलतायत ते. बाकी आपली लाईट्स वगैरे ऑन केलेत. लाईट्स वाढवाव्या लागणार आहेत मला माहिती आहे बऱ्याचशा, कारण एवढं पाहिजे तसं असं उठावदार हॉटेल दिसत नाही आहे. आता एक Kolhapur इथं ह्या लाईट्स मोठ्या मिळत नाहीत, Kolhapur पर्याय नाही. आणि इथं मिळालं तरी चायना मेड मिळतात, ज्या टिकत नाहीत. त्यामुळे आता Kolhapur ला गेल्यानंतर ह्या लाईट्स सगळ्या आणणार आहे. आणखीन थोडा झगमगाट हॉटेलच्या समोर करायचा विचार आहे, कारण तो करावाच लागेल आहे. स्वतःची जागा असेल तर हे हॉटेल बघण्यासारखं नक्कीच केलं असतं, पण जागा आहे रेंटवरती, त्यामुळे लिमिटेड बेसवरती आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो, जास्त करू शकत नाही.
तर मित्रांनो आपली पहिली ऑर्डर आली आहे दोन चिकन फ्राय एक शाकाहारी. हे बरेचसे व्हिडिओ आज व्हॉइस ओव्हर करावे लागणार आहेत कारण आज स्टाफ कमी असल्यानं मी पण सर्व्हिसला आहे आणि ज्याला कॅमेरा हातामध्ये भेटेल ते सगळे व्हिडिओ करतायत वाईफ सकट. त्यांना सांगितले व्हिडिओ करून ठेवा, बाकी मी नंतर व्हॉइस ओव्हर प्रत्येक व्हिडिओला देतो, पण महत्त्वाचा व्हिडिओ करणं फक्त व्हिडिओ करून ठेवा, बाकी माझं मी व्हॉइस ओव्हर देऊन ते कंटिन्यू करतो म्हणून. त्यामुळे आज बऱ्याच व्हिडिओला तुम्हाला व्हॉइस ओव्हर ऐकायला भेटेल. त्याच्यानंतर ही आपल्याला नेक्स्ट ऑर्डर आली आहे अंडाकरीची आहे, ती त्यांची अंडाकरी बनवायला चालू आहे. आणखीन ही अंडाकरीची प्लेट.
अंडाकरी थाळी आपल्याकडे द एकशे दहा रुपयाला आहे. अंडाकरी थाळीमध्ये हे बघा काय काय येतं, कांदा, लिंबू, सोलकढी, तांबडा पांढरा आणि अंडाकरीची प्लेट, रोटी, राईस. तर अंडाकरीची प्लेट मोठी येते नक्कीच. तर ही आपल्याकडे नेक्स्ट ऑर्डर आलेली आहे एक चिकन फ्राय. आणखीन दुसरं एक आहे ताट स्पेशल व्हेज. तर चिकन फ्राय तयार झालं आहे, स्पेशल व्हेज बाकी होतं. ही आपल्याकडं गावाकडच्या चिकन फ्रायची एक ऑर्डर आले. ग्राहक सांगून गेले ते का अर्ध्या तासानंतर येतो म्हणून बोललेत. मग त्याच्यात मी खोबरं वगैरे काढून मसाला वगैरे करायचा आहे. त्याच्यानंतर त्यांना भाकरीची ऑर्डर आहे, ती भाकरी पाहिजे त्या ताटाला. ते आल्यानंतर करा बोलतात, काय अडचण नाही, निवांत झालं तरी चालेल. आपल्याकडे गावाकडचे चिकन थाळीची ऑर्डर आहे, पण त्याच्या अगोदर आता एक परत एक टेबल लागला आहे. तीन चिकन मसाला आहेत त्यांची. हे त्यांचे चिकन मसाला, ग्रीन चिकन आणि अंडाकरी तयार आहेत. ही त्यांची ताटं चिकन मसाल्याची. ही एवढी भरलेली ताटं दिसते तुम्हाला, त्यांची किंमत फक्त एकशे पन्नास रुपये आहे. आणि नक्कीच जेवण स्वादिष्ट आहे, एकदा हे नक्की ट्राय करा. तर आपल्याकडे गावाकडची चिकन थाळीची ऑर्डर होते, ते ग्राहक आलेले आहेत, त्यांची आता चिकन गावाकडचं चिकन बनवायला चालू आहे. भाकऱ्या पण झालेल्या आहेत. ग्राहकांनी आपल्याला फोन केला होता, पण शेड्यूल एवढं बिझी होतं आज की त्यांचा फोन मी रिसीव्ह नाही केला. तर हे त्यांची ताटं लागत आहेत. मग ते स्वतः आले आणि बोलले की मी फोन करत होतो, तर त्यांना सिच्युएशन दाखवली. मी म्हटलं साहेब आज स्टाफ नाही आहे आणि खूप धावपळ आहे, त्याच्यामुळे फोन रिसीव्ह नाही करू शकलो. ते बोलले काही अडचण नाही. तर ही आपली गावाकडची चिकन थाळी बिना हॉटेलच्या ग्रेव्हीची, आणि ह्या थाळीचं ग्रीन चिकन राहिलं होतं, ते आता ग्रीन चिकनची ग्रेव्ही बनवायला चालू आहे. मित्रांनो आपल्याला पुढची ऑर्डर आलेली आहे चिकनची, तीन चिकन फ्रायची ऑर्डर आहे. तर त्यांचं हे चिकन फ्राय बनवायला चालू आहे आता. ऑर्डरही कंटिन्यू जात आहेत, जेवढे जमतील तेवढे व्हिडिओ करत केलेत आज.
तर यांचं चिकन फ्राय तयार झाले, ताटं लावायला चालू आहेत. तर या ग्राहकांना अंडा करी नको होते ताटाला, त्यांना चिकन सिक्स्टी फाय पाहिजे होतं त्या बदल्यात. तर हे चिकन सिक्स्टी फाय जे लावलं आहे ते जास्त क्वांटिटीमध्ये फक्त त्याच्यासाठी.
तर मित्रांनो सव्वा अकरा वाजलेत, क्लोजिंग वगैरे चालू केले. आज सव्वा अकरा वाजता हॉटेल बंद होते कारण आपलं जेवण पूर्ण संपलेलं आहे. आज गर्दी झाली बऱ्यापैकी. जवळपास सात वाजता, सॉरी साडेसात पावणे आठला एक पहिला टेबल आला. त्याच्यानंतर जे टेबल चालू झाले ते आत्ता हा टाईम अकरा वाजता. कधी अकरा वाजले ते पण आम्हाला समजलं नाही आज. ॲक्च्युली एवढी ऑर्डर होती <clears throat> आणि आज स्टाफ कमी असल्यामुळे सगळ्यांनाच वर्कलोड जास्त होता नक्कीच, पण तो काम करण्याचा एक वेगळाच आनंद होताच. स्टाफ कमी असला आणखीन सगळं व्यवस्थित मॅनेज झालं सर्व्हिस वगैरे की ते बरं वाटतं. त्यामुळे तो एक उत्साह म्हणा सगळ्यांच्या अंगातला एक बऱ्यापैकी आज जाणवला. त्याच्यामुळे एवढी गर्दी होऊनसुद्धा एकही साधी कंप्लेंट नाही, जेवणाविषयी म्हणा सर्व्हिसविषयी म्हणा, काहीच नाही. तर आता मी लाईट्स बंद करतो आहे, बाहेरचा बोर्ड आणायचा आहे आपल्याला. बाकी आज ग्राहक झाले बऱ्यापैकी. तर पहिला बोर्ड आणतो आणि त्याच्यानंतर मग लाईट्स ऑफ करतो. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवतो आहे. रिक्वेस्ट आहे तुम्हाला, मी रिक्वेस्ट कधी करत नाही, पण व्हिडिओ तुम्हाला आवडतात. माझे जेवढे सबस्क्रायबर आहेत त्याच्यापेक्षा जास्त व्ह्यू आहेत प्रत्येक व्हिडिओला. तर तुम्ही जे व्हिडिओ बघताय आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्यात काही तुम्हाला पैसे वगैरे लागत नाहीत. एक सपोर्ट भेटतो, कारण जे काम करतो आहे त्याच्यासाठी मोटिवेशन भेटतं, आणखीन काहीतरी चांगलं करावं असं वाटतं, इच्छा होते. जेवढे सबस्क्रायबर वाढतील, व्ह्यू वाढतील, तसं अजून काहीतरी व्हिडिओमध्ये इनोव्हेशन करावं, व्हिडिओमध्ये थोडेसे बदल करावेत, आणखीन तुमचं मनोरंजन कशा पद्धतीने होईल, आणखीन आपल्या धाब्याविषयी प्रत्येक धाब्यातलं आता आतमध्ये काय होतं, बॅक साईडला धाब्याचे एक प्रत्येक पाठीमागची जी बाजू असते ती तुम्हाला दाखवण्याचा मी नेहमी प्रयत्न करतो आणि प्रामाणिक प्रयत्न करतो. एखाद्या हॉटेलमध्ये तुम्ही जेवायला जाताय, आणखीन त्या जेवणाचं बाहेरचं तुम्हाला इंटेरियर एक्सटेरियर सगळं माहिती आहे, पण आत किचनमध्ये काय होतं, जेवण कशा पद्धतीनं बनतं, हायजीन असेल किंवा जेवणामध्ये काय काय पदार्थ वापरतात किंवा जे वापरू नयेत असे काही पदार्थ असतात, त्याच्याविषयी मी अवेअर करण्याचा प्रयत्न नेहमीच करत असतो तुम्हाला. तर हे व्हिडिओ बघणं तुमच्यासाठी चांगलंच आहे, उपयोगी पडत असेल कदाचित असं मी मानतो. जे तुम्हाला वाटतं ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकताय. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.